दंडवत. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. माय बापो, संत ज्ञानेश्वर म्हणजे मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, योगिया पाहेपा दीपवाळी निरंतर. दिवावर दिव्यावर काजळी येते आणि दिवाचा प्रकाश कमी होतो. नव्हे, दिव्याचा प्रकाश एकदम बंद बी होऊ शकतो काजळ आल्यामुळं. तशी मानव देह मानवी जी जीवनामध्ये आल्यानंतर इतर देहाचं सोडव, इतर देह जे आहेत त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जे देह आहेत, येवणे आहेत, त्या अज्ञान येवणे आहेत. तिथं कर्माची निष्पत्ती नाही, फक्त दुःख भोगायचे. आणि आपल्या मानव जन्मामध्ये येऊन जे वाईट कर्म केले त्या कर्माची परतफेड तिथं करायची त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. पण हा जो देह आहे मनुष्य देह, ह्या मनुष्य देहामध्ये आणि विशेष करून कर्मभूमीमध्ये जो माणूस असत, देहानं युक्त असत, बारा वर्षाचा असत, तर त्या माणसाच्या कर्माची निष्पत्ती त्याला होत असते. त्यानं चांगलं कर्म केलं तर चांगले लेप लागतात, वाईट कर्म केलं तर वाईट लेप लागतात. तर ही जी कर्माची निष्पत्ती आहे ती कर्माची निष्पत्ती फक्त मनुष्य देहातच होऊ शकते. आणि मनुष्य देहाच असा आहे की जिथं तो परमेश्वर प्राप्ती होऊ शकतो आणि विशेषतः कर्मभूमीमध्येच परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. आता तुम्ही जर चाणक्य दृष्टीने पाहिलं तर पाकिस्तान म्हणजे बाहेर, म्हणजे भारताच्या बाहेर कुठं पर परब्रह्म परमेश्वराचा अवतार झाला आहे का? अजिबात झाला नाही. श्रीकृष्ण महाराज भारतातच, दत्तात्रय महाराज भारतातच, रामानं अवतार धरला भारतातच धरला, ह्या काय रेणुका माता भारतातच, अनेक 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 देवताचे अवतार, परमेश्वराचे अवतार आहेत, तर ते फक्त भारतातच झाले. आणि त्यामुळं आणि विशेषतः कर्मभूमीमध्ये, तर कर्मभूमीमध्ये आपण जे कर्म केले ते त्याचे म्हणजे संत असंत कर्म करत असतो आपण, तर त्या संत आणि असंत कर्माचे लेप आपल्याला इथं लागतात. आणि ते केव्हा तरी ज्यावेळेस परुडीला येतील ते लेप, त्यावेळेस आपल्याला ते भोगावं लागतात कर्म. आणि मग एखाद्या वेळेस आपल्या पुढं येऊन एखादं मोठं कर्म येऊन उभं राहतं आहे आणि मग म्हणतो बाबा हे तर आम्ही केलं नाही, परंतु हे कसं काय उभं राहिलं, तर हे अनंत जन्माचं केलेलं कर्म आहे ते येऊन उभं राहत असते. तर असं तर आपल्याला कसं कर्म आलं, आपलं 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 वाईट देवच करतो, ही जी हे जी भावना आहे आपली ती अविवेकाची काजळी आहे. आणि हा जो देह आहे, ह्या मनुष्य देहामध्ये आलोच आपण, तर हा मनुष्य देह अत्यंत महत्त्वाचा आहे जीवासाठी, जीव जीवासाठी. कारण मधात जो ह्या देहामध्ये जो जीव आहे, देहामध्ये जे तत्व आहे, ज्या तत्वानं हा हा देह चालतो, ज्या तत्वानं हा देह चालतो त्याला म्हणजे जीवन लाभत आहे, त्या तत्वाला जीव असे म्हणतात. तर तो जीव जीव अत्यंत महत्त्वाचा आहे ज्या जीवाला हा देह मिळाला. आणि तो जीव अत्यंत महत्त्वाचा आहे ज्या जीवाला कर्मभूमीमध्ये जन्म मिळाला. तो देह तो तो जीव अत्यंत महत्त्वाचा आहे, त्या जीवाचे हातपाय तुटलेले नाहीत, म्हणजे देहायुक्त आहे त्याचा. आणि तो देह तो जीव अत्यंत महत्त्वाचा आहे की ज्या जीवाला गुरु चांगला मिळाला. आणि गुरु चांगला जर मिळाला तरच आपलं भलं होत असते, नाहीतर गुरु जर चांगला मिळाला नाही तर आपलं भलं होत नाही. मग गुरु कीजे ज्याने के पाणी पिजे छानी आणि विना विचारे गुरु के तो पडे चौऱ्याऐंशी खाणी. विना कसा बी गुरु केला तर चौऱ्याऐंशी खाणी चुकत नाही आपली. तर ह्या जो मनुष्य देह आहे, हा मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपल्याला कळत नाही की मी कोण आहे, मी कोण, मी कुंभार, मी कोण, मी चांभार, असं आपले आपण समजितो. मी देह, आणि जास्त करून देहभावना आहे आपली, आपण देह नाही. ही देहभावना हीच एक आपल्या विवेकावर आलेली काजळी आहे. अहो हा देह तर असे देह लक्ष चौऱ्याऐंशी आहेत आणि हे जीवाला भेटत असतात.
आणि हा जो देह भेटला ना, हा जो देह अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ह्या देहामध्येच, या देहाच्याच साधने परमानंद पदवी घेणे, याच देहामध्ये आल्यानंतर तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. या देहामध्ये आल्यावरच तुम्हाला परमेश्वर कळू शकतो. या देहामध्ये आल्यानंतरच तुम्हाला मला आई बहीण कळू शकते. इतर देहामध्ये आई बहीण तुम्हाला कळू शकत नाही. आणि या देहामध्ये आल्यावरच तुम्हाला विवेक प्राप्त होतो. आणि तो विवेक जर तुमचा नष्ट झाला आणि अविवेक आला, त्याची जागा अविवेकाने घेतली, तर तुमचं नुकसान व्हायला काहीच लागत नाही. तुम्ही एक त्या मनुष्य त्या जे जे बाकीचे देह आहेत त्या देहामध्ये तुमच्यामध्ये काही फरक राहत नाही. त्यामुळं तुमच्याजवळ विवेक पाहिजे. म्हणून संत ज्ञानेश्वर म्हणतात की मी अविवेकाची काजळी. हे जो आलेला विवेक अविवेक आलेला आहे, कोणचा अविवेक आला आहे की मी देह आहे, तुम्ही देह नाही, तुम्ही जीव आहात. गीता गीता शोधून पहा, गीतेमध्ये पंधरा अध्याय, द्वैम पुरुषो लोके शर साक्षर एवचे शर सर्वांनी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. दोन पुरुष आहेत, क्षर आणि अक्षर. हे व सर्व प्राणी एक क्षर आहे. द्वैम पुरुषो लोके शर साक्षर एवचे शर सर्वांनी भूतानी, हे भूत म्हणजे प्राणी, शरीर हे क्षर आहेत. आणि मधात जो कुटस्थ अक्षर आहे तो तो अक्षर आहे, तो कधीही मरणारा नाही. आणि ते तुम्ही आहात. अमर आहात, अमर आहात, तुम्ही अमर आहात हो, तुम्ही मरणारे नाही. हे मरण हे देहाला आहे, तुम्हाला नाही. पण ते तुम्हाला कळत ना. आणि तुम्हाला अविवेक का का कळलं? कारण तुम्हाला अविवेक आलेला आहे, अविवेक. आणि तो अविवेक फेडायचा आहे. आणि मी देह नाही, हे देह मला एक साधन भेटलंय. किती दिवस? कृतयुगामध्ये एक लाख वर्षे, त्रेतामध्ये दहा हजार वर्षे, द्वापारात एक हजार वर्षे आणि कलियुगामध्ये शंभर वर्षे. शंभर वर्षासाठी मला हे देह भेटलंय. आणि मग हे देह माझे देह जाणार जाणार याशी काळ बा खाणार. हा देह जाणार आहे आणि याला काळ खाणार आहे. तर ही जे विवेक आहे हा विवेकच नाही आपल्याजवळ. हा विवेक नष्ट झाला आहे आपला. आणि ती विवेक नष्ट झालेला विवेक विवेक नष्ट होऊन अविवेक आलेला आहे. मग अविवेकाची काजळी आली आपल्या विवेकावर. विवेक द्यायला द्यावा ना आपल्याला. परमेश्वराने आपल्याला बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिलं, वाचा दिली, विवेक दिलेला आहे. पण त्या विवेकावर अविवेकाची काजळी आली आणि अविवेकाची काजळी आल्या म्हणल्यावर विवेक झाकून गेला आणि तुम्ही देहालाच माझं म्हणायले.
तुम्ही देह नाहीत, तुम्ही एक आत्मा आहात आणि तुम्ही इथं परमेश्वराजवळ जो आनंद आहे, परमेश्वराला सच्चिदानंद म्हणतात, सच्चित आनंद, तर तो आनंद घेण्यासाठी इथं तुम्ही आलेला आहात आणि त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करायला हवा. पण तुम्ही तसा प्रयत्न करत नाहीत. तुम्ही ह्या देहाच्या आज सकाळपासून जे उठता तर ते तुम्ही सगळे कामं देहासाठी करता. मधला जो आत्मा आहे, जे तुम्ही आहात, त्या तुमच्यासाठी तुम्ही काहीच काळ काम करत नाहीत, फक्त करतात तर ते देहासाठी. तर ही जी तुमच्या विवेकावर आलेली अविवेकाची काजळी आहे ती फेडून टाका आणि विवेक कधी उजळा. कोणचा? की मी देह नाही, मी आत्मा आहे, मी इथं परमेश्वराचा आनंद घ्यायला आलेलो आहे आणि मला तो आनंद कसा मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न करेन. हा हा विवेक आहे. आणि जर तुम्ही फेडून विवेक अविवेकाची काजळी फेडली आणि विवेक दीप उजाळला तर तुम्ही तुम्ही योगी, तर योग्याला निरंतर दीपावली आहे. बाबा, तुमच्या जीवनात निरंतर दीपावली येवो, तुमचा अविवेक जावो, विवेक येवो, अशी मी तुम्हाला अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.